Arambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोंढवा परिसरात अवैध दारू विक्री विरोधात कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांना मोठं घबाड हाती लागलंय. आज रोजी काकडे वस्ती गल्ली नंबर 2 कोंढवा या ठिकाणी करण्यात आलेल्या प्रोहिबिशन ऍक्ट अंतर्गत कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूसह रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या झडतीत बंद कपाटात लपवून ठेवलेली विविध ब्रँडची दारू तसेच रोख रक्कम आढळून आली आहे. या कारवाईत एकूण 2,05,900 रुपयांच्या दारूचा मुद्देमाल आणि 1,41,050 रुपये रोख असा एकूण 3,46,950 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जप्त करण्यात आलेल्या दारूमध्ये 50 ml चे फुगे कॅनमधील दारू number 1 IB RS classic gold, Vulcan blue, त्याचबरोबर Derby special, Old Monk rum यांसह टँगो पंच आदी विविध ब्रँडचा समावेश आहे. या प्रकरणी संबंधितांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास कोंढवा पोलिसांकडून करण्यात येत आहे. या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू विक्रीवर मोठा आळा बसणार असल्याचं बोललं जात आहे.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही दोन पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काही?
याच्यामध्ये एक महिला व 2 जेंट्स आहेत.
FIRवर कुणाचं नाव दाखल झालं आहे का आतापर्यंत?
त्याचं प्रोसेस चालू आहे, FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे.
जे व्यवसायी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची होण्याची संभावना आहेत का?
याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या इलेक्शन येतात, त्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर हे पैसे वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व गोष्टी निष्पन्न होतील.